आज तुला सरांनी मारलं मारलं का नाही? नाही. खरं सांग. खरं. हे बरं लिंबू.
काय ग?
गोळ्या कुठे आहे ग?
असेल घरात.
माझं लिंबू आता या पोरीला मी नाही सोडणार. माझं लिंबू घेऊन आले ती. मी आता त्यांना ढगात घेऊन जाणार माझ्या बरोबर.
अगं मला लिंबू काय सापडलं? दिदी मला पण देणार नाही खेळायला? नाही. मला पण देणार नाही. मला रस्त्यात येताना सापडले.
माझं लिंबू कोणी उचललं? मला माझं लिंबू द्या. कुणाकडे लिंबू पाहिजे? माझं लिंबू दे मला लवकर. तू तिथे टाकलं ते मी बघितले. नाही तर मी तुला घेऊन जाईन. माझं लिंबू पाहिजे. नाही तर या पोराला मी खाऊन टाकणार. माझं लिंबू तुझ्याकडे आहे होय. सरक तू, मला माझं लिंबू पाहिजे. माझं लिंबू मला सापडलं. जर कोणी खालचं लिंबू आणि खाली काय पडलेलं उचललं तर मी त्यांच्या मागं असंच येणार. हा, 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 हा. हा, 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 हा.